तुम्ही म्हणता की जमीन नांगरायची नाही जमीन फोडायची नाही बिलकुल नाही शॉर्ट मध्ये त्याचं उत्तर द्या का नाही फोडायची गेली पंधरा वर्ष आम्ही नांगरलं नाही काही पेटवलेलं नाही त्यामुळे तिथली ऑर्गेनिक कार्बन वाढलाय दुपटी मध्ये उत्पादन वाढतं खर्च शंभर टक्के निश्चित कमी होतो कारण खर्च आम्ही जिथे शंभर रुपये व्हायला पाहिजे तिथे वीसच रुपये आम्ही खर्च केलेला असतो तर मग जुने औषध तसेच ठेवले तर बुरशीचं प्रमाण वाढेल मर रोग वाढेल उत्पादनामध्ये घटील त्याच्यावर काय उत्तर आहे की तणांचा काय तणांचा बंदोबस्त कसा की पहिले बाबा एसआरटी सुरुवात केली के होत आहे असं काय आहे का आमच्यापेक्षा मला आता काळजी लागली आहे आपल्या ह्या पिढीला जर का आपण सशक्त जमीन नाही देऊ शकलो तर आपण फार मोठ पापामध्ये पडू तर माझ्या पापात मला मुक्त करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हे एसआरटी स्वीकारा आणि नमस्कार मी ज्ञानेश्वर खरात पाटील आपल्यासोबत आज ज्यांनी आर टीचं संशोधन केलं असे कोकणातले शेतकरी चंद्रशेखर भडसावळे आहेत आपण एसआरटीवर आधी व्हिडिओ केलेला आहे सरांना अकोल्याला जायचंय परंतु शेतकऱ्यांची काय डाऊट होती त्यांनी कमेंट्स केलेले आहेत ते आपण त्यांना विचारणार आहोत सर तुमच्या चर्चेमध्ये आणि आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्वागत मला थोडक्यात एसआरटी सांगा मग मी तुम्हाला ते डाऊट विचारतो ओके एसआरटी म्हणजे आपण जे शेतकरी शेतीचं काम सुरू करतो ना सगळ्यात पहिल्यांदा जे काय काम करतो तर जमीन नांगरतो ती वखरतो ती रोट्या मारतो आणि जमिनीची मशागत करून मशी जमीन आपण तयार करतो तर असं हे सगळं जे काम आहे की शेती करण्यासाठी अन्न निर्मिती करण्यासाठी आपल्याला जे परत परत जमीन नांगरावी लागते उळवावी लागते ते न करता त्याच्यावर कायमस्वरूपी गादी वाफे तयार करायचे आणि त्याच्यावर एकामागोमाग एक वेगवेगळी वेग पिकं वर्षभर पेरत राहायची किंवा टोकायची हे करत असताना आपल्या डोक्यामध्ये नक्की विचार जो येतो की तणांचं काय hmm. तणांचा बंदोबस्त कसा तर तणांचा बंदोबस्त पेक्षा तणांचं नियोजन हे तणनाशकांच्या साह्याने करायचं yes. आणि अशा प्रकारे जमीन परत परत न नांगरता विविध पिकं एका मागोमा एक वेगवेगळी पिकं तीच ती hmm. पिकं माग घ्यायची नाहीत आणि तणनाशकांचा वापर करून तणांचं नियोजन करणं म्हणजे एस आर टी बर मला सांगा बेड आणि समजा बेडच करावं लागतील का तर बेड न करता आपण एस आर टी करू शकतो एस आर टी हे शून्य मशागत शेती तंत्र आहे ह्या एस आर टी तंत्राचं सगळ्यात महत्त्वाचा स्वीकार आज हजारो शेतकरी का करत कारण त्यांचं पीक जास्त यायला लागलं त्यांचं उत्पादन वाढलं त्यांचा खर्च निम्मा किंवा त्यापेक्षा कमी झाला आणि त्यांना रोगराई ह्याचा त्रास कमी झाला त्यांच्या शेतामध्ये त्यांची जमीन जी आहे भूमाता ती सशक्त व्हायला लागली या सगळ्यासाठी गादी वाफे असं आहे की ही जमिनीची सुपीकता कशामुळे वाढते कोण करत हे काम तर जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपल्या जमिनीमधले सूक्ष्म जंतू हे काम करत असतात सूक्ष्म जंतू ते कोणत्या प्रकारचे पाहिजेत दोन प्रकारचे जंतू असतात एक प्रकारचा गट जो आहे ते आपल्याला खूप जास्त मदत करतो आणि दुसऱ्या प्रकारचा गट आहे तो आपल्याला त्रास देत असतो त्याचं एकच छोटस विभागणी होते की जे गर, जे जंतू आपल्याला मदत करत असतात त्या जंतूंची दोन गरजा आहेत एक म्हणजे जमिनीमध्ये पुरेसा सेंद्रिय पदार्थ सा खाण्यासाठी बरोबर पुजणारे पदार्थ आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे प्राणवायूचं प्रमाण पाहिजे प्राणवायू पाहिजे आता हा प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन म्हणजे त्या जंतूंना म्हणतात एरोबिक मायक्रो फ्लोरा सो हे जे एरोबिक मायक्रोफ्लोरा आहेत हे जे प्राणवायू गरज असलेले त्याच्यावर जगणारे जे मायक्रोफ्लोरा आहेत ते गादी वाफ्यामध्ये ज्यामुळे तो जमिनीच्या उंचीमध्ये गादी वाफा आणि त्याच्या बाजूला नाली ह्याच्यामधला जो फरक आहे त्या फरकामुळे वरती पडलेलं पाणी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी याच्या वजनामुळे ते जे पाणी आहे ते बाजूला निचरा होतो पटकन आणि ह्या गादीमध्ये गादी, गादी वाफ्यामध्ये भरपूर प्राणवायू राहतो खेळता राहतो प्राणवायू किती कठीण मिळवणं किती पैसे द्यायला लागतात शेतकऱ्याला प्राणवायू मिळवण्यासाठी लायसन्स घ्यावं लागतं काय विजेचं त्याला बिल द्यावं लागतं का फुकट आहे सो प्राणवायू मिळण्यासाठी गादी वाफा पाहिजे प्राणवायू असेल तर सूक्ष्म जंतू जे आपल्याला मदत करणार आहे ते विपुल प्रमाणात येतात म्हणून गादी वाफा गादी वाफा किती गादीवाफा जो आहे त्याच एसआरटी तंत्रामध्ये आम्ही एक प्रोटोकॉल म्हणजे त्याच एक संपूर्ण यंत्रणा त्याची तयार केलेली आहे हा एसआरटी प्रोटोकॉल जो आहे तो असं सांगतो की सेंटर टू सेंटर गादी वाफा गादी वाफ्याच जे गादी वाफा करण्यासाठी जे गादीवाफ्याचा अवजार चालवायचं ते एकशे छत्तीस सेंटीमीटर वर चालवायचं एकशे छत्तीस सेंटीमीटर वर दोन नाल्या येतात त्या नाल्यांचे जे रुंदी आहे ते छत्तीस सेंटीमीटर राहते म्हणजे वरचा जो गादी वाफ्याचा माथा आहे जो शेतकऱ्याच्या उपयोगाचा असणार आहे वरंबा जो वरंबा जो गादी गादी असणार आहे ती बरोबर शंभर सेंटीमीटरची असली पाहिजे हे जे ही माप जी दिली आहे ती अशासाठी बदलायची नाही कारण आता आम्ही जे पुढचं संशोधन येत आहे त्याच्यामध्ये एक असं यंत्र आम्ही आणतोय त्याचं नाव आहे झेबू एसआरटी झेबू हा, हा।, हा एसआरटी झेबू बॅटरीवर चालणारं यंत्र आहे आणि साधारण दहा पंधरा एकर शेतकऱ्याला तो सहज परवडणारं यंत्र आहे एकच यंत्र टोकणणी फवारणी कापणी मळणी वाहतूक अशी सगळी कामं करणार आहे आणि फार सुंदर यंत्र आहे त्याला सबसिडी मिळणार आहे आणि ते यंत्र आम्ही आता हैदराबादच्या एका मोठ्या शास्त्रज्ञाबरोबर तयार केले हे यंत्र जर चालायचं असेल तुमच्या शेतामध्ये एसआरटीच्या शेतामध्ये तर ही जी माप आहेत ती बदलू नका बर कारण जगामध्ये असं दुसरा कोणी नाही मी फार चीनमध्ये गेलो व्हिएतनाम मध्ये गेलो थायलंडमध्ये अमेरिके भारतातल्या सगळ्या कंपन्या पालथ्या घातल्या कोणीही आपल्यासाठी यंत्र तयार करायला तयार नाही पण हे जे इंडियन नेव्ही मधले रिटायर झालेले एक शास्त्रज्ञ त्यांनी आपल्यासाठी हे यंत्र तयार ऑलमोस्ट झालंय एक वर्षाच्या आत ते तुमच्या बुलढाण्यामध्ये यंत्राची किंमत काय असणार आणि ते शेतकऱ्यांना सबसिडी मध्ये मिळणार का ते यंत्र शेतकऱ्यांना नक्की डीबीटी मध्ये मिळणार त्या यंत्राची सगळं म्हणजे त्याला लागणारे पाच सहा वेगवेगळे जे अवजार आहेत त्या सगळ्या सकट त्या यंत्राची किंमत साधारण पाच सहा लाख रुपये असेल बरोबर त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला की आधीचे औषध जे असतात ते आधीचे औषध जर तसेच ठेवले कारण की पूर्वज सारखे सांगतात त्यान काय नाही बघतो लहानपणापासून शेती करत असताना किंवा आधीच जाळून टाका किंवा एका दिवस जर आपण ते ऐकलं नाही आता माझं नवीन अॅग्रिकल्चर झालेलं मी आलेलो मी आमच्या वडिलांना सांगतो नाही ते जाळायचं नाही आपल्याला ते कुजवायचं भूस फेकून नाही द्यायचं वगैरे मग त्या शेतामध्ये कालांतराने हरभरा उभळला मर रोग लागला हरभऱ्याला मग ते मला बोलायला लागले हे असं असतं म्हणे तुमच्या नवक्यापुरांच तर मग ते त्यांचा डाऊट आपल्याला खरा क्लिअर करायचा आहे की ती जी बुरशी चढते त्याच्यावर तर मग जुने बुरशीचं प्रमाण वाढेल वाढेल उत्पादनामध्ये घटेल त्याच्यावर काय उत्तर आहे असं आहे की मला ह्याच चा, जास्त चांगलं तर उदाहरण मी शोधतोय परंतु माणसाचं शरीर जसं आहे की ज्याच्यामध्ये आपण आपण घालत असतो काहीच उत्सर्जन होत असत ते उत्सर्जनाचे वेगवेगळे वेग मार्ग असतात वेळा असतात त्याचे काळ असतात आणि ते जर नाही बरोबर झालं तर आपल्याला अडचण निर्माण होते तर ही सिस्टीम जी आहे ही सिस्टीम व्यवस्थित चालायला पाहिजे तशीच ती भूमातेची सिस्टीम आहे ही भूमातेची सिस्टीम ज्याच्यामध्ये रेसिडी थांबणं आणि त्याच्यामध्ये त्याच्यापासून ते सगळं जर का व्यवस्थित केलं तर ते जे होताना दिसतंय म्हणजे विज्ञान पण तेच सांगतं शिवाय आता बागेमध्ये आम्ही जे तंत्र आहे ज्याच्यामध्ये आम्ही रेसिपी परत शिल्लक ठेवतो त्याला आता तेरा वर्ष झाली किमान आपल्याकडे शंभर एक शेतकरी असे निघतील की जे पाच सहा वर्षापेक्षा जास्त त्यांनी हे अशा पद्धतीने वापरलेलं आहे हजारो शेतकरी म्हणजे दहा पंधरा हजार शेतकरी आहेत की ज्यांनी गेल्या एक दोन तीन वर्षामध्ये हे तंत्र वापर कोणीही हे हा प्रश्न आम्हाला येतोय असं सांगत नाही मग हे तर सत्य हे तर समोर आलेलं आहे की घडलेली गोष्ट आहे आणि दुसरं असं आहे की कि रेसिड्यू किती प्रमाणात ठेवायचे कोणते ठेवायचे कसे ठेवायचे आणि ते रेसिड्यू तिथे जागेला कुजायला पाहिजे नुसते तिथे राहून नाही चालणार त्याची कुजण्याची प्रक्रिया ही सुरू झाली पाहिजे आणि ही सगळी प्रक्रिया होण्यासाठी त्याचा एक प्रोटोकॉल आम्ही तयार केलेला आहे तो प्रोटोकॉल आपल्याला फॉलो करायला पाहिजे तसं जर झालं तर आपल्याला त्रास देणाऱ्या बुरश्या किंवा जे आहेत येणार नाही आणि मंडळी वडील त्यांचं बरोबर आहे ते आपण जर का अर्धवट इकडे तिकडे काहीतरी केलं अडचणी निर्माण होतात याच्यामध्ये मी पण या क्षेत्रात आहे तर त्याचा आन्सर मला असं सुचलेलं आहे की आपण आपल्या याच्यातला सेंद्रिय गर्भ गेला आपल्या याच्यातल्या मित्र कीटक गेले मित्र बुरशा गेल्या मला असं वाटतं की आपण एसआरटीचे जे बेड आहेत त्याच्या माध्यमातून आपल्या मित्रपुरुषा मोठ्या प्रमाणात वाढतायत आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळं त्याच्यामुळे रोग लागत नसावा मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की बरोबर आहे तुमचा जो विचार आहे तो अगदी बरोबर आहे हा पुढचा प्रश्न आहे की तुम्ही म्हणता की जमीन नांगरायची नाही जमीन फोडायची नाही बिलकुल नाही शॉर्ट मध्ये त्याचं उत्तर द्या का नाही फोडायची जमीन नांगरण हा आपल्या भूमातेवर असलेला अत्याचार आहे त्यातलं विज्ञान असं आहे की आपल्या जमिनीमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त मदत कोण जर करत असेल चांगलं पीक येण्यासाठी रोगरहित राहण्यासाठी अडचणी आल्या म्हणजे समजा मध्येच पाऊस गेला एक एक महिना किंवा अतिपाऊस आला तर हे जे हवामान बदलाचे जे परिणाम ह्याच्यामध्ये मदत करण्यासाठी आपल्याला जे सगळ्यात शेतकऱ्याला मदत जे कोण करत ते आपल्याला माहितीच नाही तर अदृश्य आहेत ते सूक्ष्मजीव आहेत बरोबर हे जे सूक्ष्मजीव आहेत ते कसे पाहिजेत तर त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात पाहिजे आज आपल्या ज्या खराब झालेल्या जमिनी आहेत त्यांची hmm. जीवांची संख्या जी आहे ती दहा वर नऊ शून्य इतकी आहे hmm. ती असायला पाहिजे वर बारा पंधरा शून्य hmm. पण एसआरडी शेतकऱ्यांची जमीन आता जेव्हा तपासली तेव्हा असं लक्षात झालं की दहा वर अठरा शून्य hmm. इतकी ती संख्या वाढली hmm. बरं ती जी सूक्ष्म जंतूंची संख्या आहे ती एकाच प्रकारची पाहिजे का नुसतं सुडोमोनास किंवा रायझोबियम किंवा ट्रायकोडर्मा असं नाही ते त्याचं विविधता पाहिजे बरोबर ती विविधता किती पाहिजे तर जगातले जे, जगात जे सगळ्यात जास्तीत जास्त मोठे सूक्ष्म जमिनीचे भूम म्हणजे सॉइल सायंटिस्ट आहेत सॉइल मायक्रोबायोलॉजिस्ट त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला माणसाला जे माहिती आहे ते, ते दोन टक्के पण नाही म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के अन्नोन आहे एवढ्या सूक्ष्म जाती जाती त्याची विविधता पाहिजे बागेतला जो अनुभव आहे तो बागेमध्ये आता जय ती जैव विविधता आहे ती प्रचंड प्रमाणात वाढली आहे ती इतकी वाढली आहे की सगुणा बागेत आलेला माणूस म्हणतो अरे इथे आम्हाला फार छान वाटतंय आम्ही जेव्हा त्याच्यावर खोल अभ्यास केला गेली दोन तीन वर्ष तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की ही सगुणा बागेत गेली पंधरा वर्ष आम्ही नांगरलं नाही काही पेटवलेलं नाही त्यामुळे तिथली ऑर्गॅनिक कार्बन वाढलाय ऑर्गॅनिक कार्बन वाढला तो कसा तर विविध प्रकारचे तण विविध प्रत्येक तण प्रत्येक वनस्पतीचं आपलं आपलं स्वतःच सूक्ष्म जंतूंचा एक गट असतो मग अशा प्रत्येकाचे वेगवेगळे गट मिळून जैवविधता वाढते त्यावेळेला ही जमीन आपली रिच होते म्हणजे श्रीमंत होते ही जमीन श्रीमंत होण्यासाठी विविध प्रकारचे सूक्ष्म जंतू पाहिजेत ते या पद्धतीमध्ये येतात आणि ते ह्या पद्धतीमध्ये आले तर त्या सूक्ष्म जंतूंसाठी जमीन एकदा नांगरणं म्हणजे त्यांच्यासाठी मोठा धरणीकंप एक मोठा वणवा आणि एक मोठा म्हणजे एक मोठा धरणीकंप एक मोठा वणवा आणि एक मोठा महापूर इतक्या तीन गोष्टींचा आघात त्या सूक्ष्म जंतूंवर आपण जर करणार तर ते सगळं एका नांगरणीने होतं म्हणजे जे, जे मला मदत उदाहरणार्थ आज मी इथे तुम्हाला काहीतरी माझा अनुभव सांगायला आलो आणि इथे माझं स्वागत अगदी म्हणजे ओवाळून वगैरे स्वागत केलं त्याच्या आयोजित आजूबाजूच्या लोकांनी जर मला दगड मारले असते तर काय झालं असतं तर ते जे करतो तेच आपण एका नांगरणीने करतो त्याच्यामध्ये रासायनिक आणि सेंद्रिय अशा दोन पद्धती सध्या शेतकरी वापरतात तर रासायनिक आणि सेंद्रिय अशा दोन्ही पद्धतीने आपण यासाठी करू शकतो का आणि कुठले चांगली पद्धत आहे त्याच्यापैकी रासायनिक आणि सेंद्रिय ह्या पद्धती बोलल्या जातात आणि त्याप्रमाणे काही लोक म्हणतात की आम्ही हे करतोय म्हणून असं आहे की रसायन काही वाईट नाही आहे ते रसायन जर आपण अतिरेक केला चुकीच्या पद्धतीने वापरलं तर प्रश्न निर्माण होतात म्हणजे उदाहरणार्थ मीठ खाण्याचं मीठ आपण आपल्या जेवणामध्ये मीठ खातो त्याचा डोस त्याच मेथड आणि त्याच टाइम हे महत्वाचं आहे तसंच आपण जर का डोस टाइम आणि मेथड हे जर का आपल्या जमिनीमध्ये वापरायच्या रसायनांच्या बाबत जर केलं तर आपल्याला त्याच्यापासून अपाय बिलकुल काही नाही उलट फायदा आहे आणि फायदाच फायदा आहे तर ही जी गोष्ट आहे आपल्याला जर ते मिळवायचं असेल तर रसायनाच्या विषयी बिलकुल चिंता बाळगायचं कारण नाही आणि आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म जंतू आणि गांडूळ आले की कोणत्याही जगातल्या टेस्ट केल्यावर म्हणजे मी हे पाहिलेलं आहे एकेका सॅम्पलचे पंधरा पंधरा हजार रुपये दिल्यानंतर वीस वीस हजार रुपये दिल्यानंतर सुद्धा काहीही ऑब्जेक्शनेबल आपल्या जमिनीमध्ये त्या वस्तूमध्ये द्राक्षामध्ये भाजीमध्ये तांदूळामध्ये सापडत नाही हे तेव्हाच होतं जेव्हा आपल्या जमिनीमध्ये विपुल प्रमाणात गांडूळ आणि सूक्ष्म जंतू येतात मला थोडक्यात आता सध्या सध्या पिकांमध्ये सुरू आहे महाराष्ट्रामधल्या किमान तीस जिल्ह्यामध्ये म्हणजे आठही अॅग्रो क्लायमेटिक झोन मध्ये किमान वीस ते पंचवीस वेगवेगळ्या पिकांमध्ये एसआरटी तंत्र वापरलं जात आहे त्यातली मुख्य ठोकळ जी आहेत ती सगळ्या प्रकारचे तृणधान्य नंतर मिलेट्स नंतर सगळ्या प्रकारची कडधान्य कापूस भुईमुख कांदा अशा वेगवेगळ्या भाजीपाला पालेभाज्या फळवर्गीय कलिंगड किंवा फळबागा हा तर सगळ्यामध्ये एसआरटीचं हे तंत्र वापरलं जाते एक कमेंट अशी होते की गव्हाचं काडे लवकर कुजत नाही अशा वेळेस काय करावं गव्हाचं काढ कुजत नाही तर त्याच्या अडचण काहीच नाही आहे म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये आ, मी म्हणेन किमान शंभर दोनशे शेतकरी असे आहेत की भातानंतर किंवा त्यांच्या खरीपातल्या दुसऱ्या पिकानंतर गव्हाचं पीक घेत आहेत गव्हाची आता सध्या ते मळणी तर बाहेर करतायत त्यामुळे काड तिथे शेतामध्ये फार राहत नाही पण जे त्याच्या खाली मुळं आणि त्याला धरून एक साधारण दोन तीन इंचाचं जे काढ राहतं ते राहिलं तर चांगलंच आहे जे लवकर पूजत नाही जमीन ते सगळ्यात चांगलं असं प्रतापदा चिपळूणकर जे ज्यांना मी म्हणतो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे ज्ञानेश्वर ते सांगतात जे लवकर कुजत नाही ते जास्त चांगलं तर गव्हाचं काढ कुजत नसेल तर आम्हाला पाहिजे <laughs> ते बर त्याच्यानंतर फळबाग आणि एसआरटी तुमचं काय मत आहे फळबागा आणि एसआरटी मध्ये एसआरटी अत्यंत कामाची आहे त्याच्यामध्ये फळबागांच्या मध्ये असं दिसून आलं की फळबाग फ़ड़ा, फळांची तकाकी वाढली त्याच्यातलं शुगर म्हणजे गोडवा वाढला त्याच्यावरचे वेगवेगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे कीड आणि रोगा कमी झाल्या त्याच उत्पादन निश्चित वाढलं आणि खर्च कमी झाला त्याची गॅरंटी देता यायला लागली फळबा फळ शेतकऱ्याला आपल्या फळाच्या पिकाची गॅरंटी म्हणजे क्वांटिटी वाईज आणि क्वालिटी वाईज अशा दोन्ही प्रकारची गॅरंटी हा फळबागेचा शेतकरी देऊ शकतो त्याच्यामध्ये टीच्या आधी आणि टीच्या नंतर मातीमध्ये नेमके काय बदल दिसत अगदी थोडक्यात सांगा एसआरटी केल्यानंतर सगळ्यात महत्वाचं मातीच सेंद्रिय कर्ब वाढतो सेंद्रिय कर्ब hmm. वाढला की पाणी धारण करण्याची क्षमता वाढते hmm. पाणी ड्रेनेज निसरा होण्याची क्षमता वाढते hmm. उत्पादकता वाढते आणि फार महत्वाचं म्हणजे मातीची बल्क डेन्सिटी कमी होते म्हणजे hmm. माती ही खतासारखी शेणखतासारखी किंवा कंपोस्ट खता सारखी तयार होते hmm. आणि सगळ्या प्रकारचे रोग किडी या सगळ्या कमी होतात उत्पादकता वाढते hmm. त्याच्यानंतर ने जे आपण तूर करतो आता मग अशी आपलं बोलणं झालं ते जे खुंट आहेत तर त्या खुंटाला आपण राऊंड अप मारल्यानंतर मुळा खोल झालेल्या असतात त्याला परत पालव्या फुटतात मग अशा याच्यात काय करावं कारण की नेक्स्ट पिक जर त्याच्यामध्ये लावलं ला, तर त्याच्यावर आपण राऊंड अप मारू शकत नाही आणि दुसरीकडे आपण म्हणतो निंदायचं नाही कृपायचं नाही तर मग त्यावेळेस आपल्याला काय करता येईल असं आहे की ग्लायफोसेट हे जे तळनाशक आहे हे फक्त पानांमधूनच ऍपसर्ड होत आता उदाहरणार्थ तूर काढून घेतली आणि तुरीचे फक्त बारीक खुंट ठेवून त्याच्यावर ग्लायफोसेट मारलं तर उपयोग शून्य आहे त्याच्यावर काहीच होणार नाही म्हणून मी असं म्हणतो आता मला तूर हे आमचं पीक नाही म्हणजे ज्याच्यावर शेंगा आहेत तेवढा भाग काढून घ्यायचा काही पानं त्या झाडावर शिल्लक राहतील निघाने पाच दहा टक्के पानं शिल्लक राहतील तेवढी शिल्लक ठेवून त्याच्यावर ग्लायफोसेट जर मारलं आणि नंतर बाकीचा खुंट जर तोडला तर ती तूर परत सुटणार नाही असं मला वाटतं बर हलकी चोपण निसर्गाच्या पाण्यावर येणाऱ्या जमिनीमध्ये आपण यासाठी करू शकतो का शंभर टक्के करू शकतो किंवा एसआरटी हेच त्याला उत्तर आहे त्याच्यानंतरच धान पिकामध्ये एसआरटी धान धानपिकामध्येच एसआरटीचा जन्म झाला आणि आज हजारो शेतकरी धान पिकामध्ये आनंदी आहेत किंबहुना थायलंड चीन व्हिएतनाम आणि लाओस या सगळ्या देशांमध्ये धान बांगलादेश या सगळ्यात देशांमध्ये धानामध्ये एसआरटीचा आता लवकरच उपयोग व्हायला सुरुवात होईल उत्पादनामध्ये तुम्हाला काय वाढ दिसली पहिल्यापेक्षा आतापेक्षा आणि मला सांगा थोडक्यात टक्के उत्पादन हे किमान तीस टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत म्हणजे दुपटी मध्ये उत्पादन वाढतं खर्च शंभर टक्के निश्चित कमी होतो तो निम्मा होतो निम्म्यापेक्षाही कमी होतो खर्च वाचणं आणि उत्पादकता वाढणं दोनही गोष्टी होतात आणि असं जर झालं तर आज जे आपण ऐकतो की आत्महत्या करता शेतकरी तो तिथे तो त्याच आर्थिक गणित फसलं जात फसला जातो तो पाच एकर मध्ये काय सोयाबीन पेरलं ते उगवलंच नाही किंवा काहीतरी उगवलं पण ते बारीकच राहिलं किंवा त्याला पुरेशा शेंगा आल्या नाही त्याचं किंवा आणखीन काही झाड घडलं आणि त्याचं पीक सगळं त्या अवकाळी पावसाने मरून गेलं तर त्याला आत्महत्या एकदम विचार यायला लागतात कारण तो भयंकर फसलेला असतो एसआरडीचा शेतकरी अशा प्रकारच्या आर्थिक फसल्यामुळे कधीच आत्महत्याचा विचार करणार नाही ह्याचं कारण असं कारण खर्च आम्ही जिथे शंभर रुपये व्हायला पाहिजे तिथे वीसच रुपये आम्ही खर्च केलेला असतो आणि दुसरं असं आहे की समजा काही कारणाने ते पीक फसलं तर ता आम्ही ताबडतोब त्याच्यावर ग्लायफोसाईड म्हणून लगेच एक तासात दुसरं पीक घेऊ शकतो म्हणजे लावायची तयारी करू शकतो आणि अशा घडलेल्या एक गोष्टी तेव्हा या आर्थिक राज आर्थिक अडचणीमध्ये एसआरटीचा शेतकरी कधीही किंबहुना एसआरटी हे एक प्रकारचं इन्शुरन्स आहे शेतकऱ्याला त्याच्यामध्ये समजा आता मका आपण मका आपण तीन पिकं कधी कधी मकाचे शेतकरी घेतात तर मक्याचं आता पीक काढलं डबल त्यात मका घेता येईल का मग आपल्याला मक्यानंतर मका नक्की घेऊ नये मक्यानंतर जर मकाच घ्यायचा असेल तर मी म्हणतो मक्यानंतर एखादं वीस पंचवीस दिवसाचं तणांचं पीक घ्यावं तण वाढवावे आणि मग मका घ्यावा म्हणजे थोडा गॅप तरी देता आला पाहिजे म्हणजे समजा रोटेशन गरजेचं आहे बरोबर जमिनीला भूमात्या भू आपल्याला भूमाता सशक्त करायची ना हे हो, हो। सगळ्यात महत्वाचं ध्येय आपल्याला आपली आप भूमाता सशक्त झाले भूमाता सशक्त होण्यासाठी विविधता पिकांची विविधता पिकांचं रोटेशन हे फार महत्वाचं आहे गांडूळ मध्ये आपल्याला सोडावं लागतात गांडुळाची संख्या गांडुळ आपोआप येतात लक्षावधी गांडूळ येतात आपोआप त्याच्यामध्ये बेड रिपेअर कशाने करायचे मग कारण काय होतं कधी काही काही क्षेत्रामध्ये खूप जास्त पावसाचं प्रमाण असतं त्याच्यामध्ये डिस्मळत होतात ते बेड तर मग त्याच्यामध्ये बेड मेकर ट्रॅक्टर वापरला तर चालतो की बैलाच्या सहाय्याने करायचं की कसं कर करायचं बेड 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 दुरुस्ती बेड दुरुस्ती ट्रॅक्टरच्या मेकरने केलं तरी चालेल मूळ वाफे आपण ट्रॅक्टरच्या मापाप्रमाणेच घेतलेले एकशे छत्तीस सेंटीमीटर सेंटर टू सेंटर सर्वसाधारण जो सरपंच वगैरे ट्रॅक्टर आहे तो बरोबर एकशे छत्तीस सेंटीमीटरच्या दोन नाल्यांमधून चालतो बेडमेकर चालेल बैलाचा नांगर त्याला काहीतरी दोरी बांधून एक करून किंवा फळी बांधून त्यांनी बेड रिपेअर करता येतील किंवा छोटं क्षेत्र असेल तर सगळं पिकाव आणि फावड यांनी असा एक समज झाला शेतकऱ्यांमध्ये की पहिले बाबा यासाठी सुरुवात केली की के एक दोन वर्ष उत्पादन कमी होतंय असं काय आहे का बिलकुल नाही पहिल्याच वर्षी उत्पादन वाढायला सुरुवात होते पण ते हळूहळू खूप वाढत जात जी शेतकऱ्यांनी कधीही त्याच्या स्वप्नामध्ये सुद्धा अपेक्षा धरलेली नाही इतक्या उत्पादनामध्ये वाढत तर आपण वर डिटेल व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कमेंट होते डाऊट होते ते आपण सरांकडून क्लिअर केलेले आहेत सरांना खूप गडबड आहे आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा थँक्यू कार्य तुमचं आणि आमचं दोघांच आहे कारण आमच्यापेक्षा तुमच्या पिढीच मला आता काळजी लागली आहे आपल्या ह्या पिढीला जर का आपण सशक्त जमीन नाही देऊ शकलो तर आपण फार मोठ पापामध्ये पडू माझ्या पापात मला मुक्त करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हे एसआरटी स्वीकारा आणि पुढच्या पिढ्या आपला देश आपला राष्ट्र हे मजबूत करण्यासाठी आता आपण एसआरटी वारसदार व्हायला तयार आहोत व्हेरी गुड थँक्यू तुम्हाला पूर्ण त्याच्या वारसाचे अधिकार देऊन टाकले